आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 16 जून 2024. विषय: देव मनुष्याचा रक्षणकर्ता. सोनेरी मजकूर. मत्तय. आणि जगातील कोणालाही पिता म्हणू नका, कारण तुमचा पिता एकच आहे व तो स्वर्गात आहे. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. देवाने माझा उद्धार करावा म्हणून मी धीराने वाट पाहत आहे. माझे तारण त्याच्याकडूनच येते. देव माझा किल्ला आहे. तो मला तारतो. देव माझी उंच डोंगरावरची सुरक्षित जागा आहे. खूप मोठे सैन्य देखील माझा पराभव करू शकणार नाही. मी अगदी धीर धरून देवाने मला वाचवण्याची वाट बघत आहे. देव माझी एकुलती एक आशा आहे. माझा गौरव आणि माझा विजय देवाकडूनच येतो. तो माझा भक्कम किल्ला आहे. तो माझी सुरक्षित जागा आहे. लोक हो, देवावर सदैव विश्वास ठेवा. तुम्ही देवाला तुमच्या सर्व समस्या सांगा. देव आपली सुरक्षित जागा आहे. देवा, माझे रक्षण कर, कारण मी तुझ्यावर अवलंबून आहे. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. परमेश्वराला धन्यवाद द्या, कारण तो चांगला आहे. त्याचे प्रेम कायम राहणार आहे. परमेश्वराने ज्याचा उद्धार केला आहे अशा प्रत्येक माणसाने हे शब्द म्हटले पाहिजेत. परमेश्वराने त्यांना त्यांच्या शत्रूपासून वाचवले. परमेश्वराने त्याच्या माणसांना वेगवेगळ्या देशातून गोळा करून आणले. त्याने त्यांना पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या दिशांतून आणले. त्यांतले काही वाळवंटात फिरले. ते राहण्यासाठी जागा शोधत होते, पण त्यांना शहर सापडले नाही. ते खूप भुकेले आणि तान्हेले होते आणि अशक्त होत होते. नंतर त्यांनी परमेश्वराला मदतीसाठी हाक मारली आणि त्याने त्यांना त्यांच्या संकटातून वाचवले. देव त्यांना सरळ जेथे त्यांना राहायचे होते त्या शहरात घेऊन गेला. परमेश्वराला त्याच्या प्रेमाबद्दल आणि तो ज्या अद्भुत गोष्टी लोकांसाठी करतो त्याबद्दल धन्यवाद द्या. देव तान्हेल्या आत्म्याचे समाधान करतो. देव भुकेल्या आत्म्याला चांगल्या वस्तूंनी भरतो.
यशया. परमेश्वर म्हणतो, माझी दया दाखविण्याची एक खास वेळ असेल. त्यावेळेला मी तुझ्या आळवणीची दखल घेईन. तुला वाचविण्याचा विशेष दिवस असेल. तेव्हा मी तुला मदत करीन. मी तुझे रक्षण करीन. लूक. एका शब्बाथ दिवशी तो प्रमुख परुश्यांपैकी एकाच्या घरी जेवावयास गेला, तेव्हा तेथे असणारे लोक येशूवर बारकाईने नजर ठेवीत होते. येशूने नियमशास्त्राच्या शिक्षकांना व परुश्यांना विचारले. लूक. मग येशू म्हणाला, एका मनुष्याला दोन मुलगे होते. त्यापैकी धाकटा म्हणाला, बाबा, मलामत्तेचा माझा वाटा मला द्या. आणि वडिलांनी आपली संपत्ती दोघा मुलांमध्ये विभागली. नंतर फार दिवस झाले नाहीत तोच धाकट्या मुलाने आपले सर्व गोळा केले आणि तो दूरदेशी निघून गेला. तेथे त्याने सर्व संपत्ती चैनीचे जीवन जगून उधळून टाकली. त्याने सर्व पैसे खर्च केल्यावर, त्या देशांत भयंकर दुष्काळ पडला व त्याला गरज भासू लागली. मग तो गेला आणि त्या देशातील एका नागरिकाजवळ नोकरी करू लागला. त्या नागरिकाने त्याला डुकरे चारावयास पाठविले. तेव्हा डुकरे खातात त्या शेंगा तरी खाव्यात अशी त्याला इच्छा होई, पण कोणी त्याला काहीही दिले नाही. नंतर तो शुद्धीवर आला आणि म्हणाला, माझ्या पित्याच्या घरी कितीतरी मजुरांना पुरून उरेल इतके अन्न आहे आणि येथे मी भुकेने मरतो आहे. मी उठून आपल्या वडिलांकडे जाईन आणि त्यांना म्हणेन, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध, देवाविरुद्ध आणि तुमच्याविरुद्ध पाप केले आहे. तुमचा मुलगा म्हणवून घेण्यास मी योग्य नाही. मला आपल्या रोजंदारीवरील मजुरांसारखे ठेवा. मग तो उठला आणि आपल्या पित्याकडे गेला. तो दूर असतानाच पित्याने त्याला पाहिले आणि त्याला त्याचा कळवळा आला. वडील पळत गेले आणि त्याच्या गळ्या पडले आणि त्याचे मुके घेतले. मुलगा त्यांना म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्याविरुद्ध पाप केले आहे. तुमचा मुलगा म्हणवून घेण्यास मी योग्य नाही. परंतु वडील आपल्या नोकरांस म्हणाले, त्वरा करा, चांगला झगा आणून त्याला घाला. त्याच्या हातात अंगठी आणि पायात जोडे घाला. आणि पुष्ट वासरू आणून कापा, आपण खाऊ आणि आनंद करू. कारण हा माझा मुलगा मेला होता पण जिवंत झाला आहे. तो हरवला होता, पण आता सापडला आहे. व ते आनंद करू लागले. त्याचा मोठा मुलगा शेतात होता. तो घराकडे निघाला. जेव्हा तो घराजवळ आला, तेव्हा त्याने गायनवादन व नाचण्याचा आवाज ऐकला. त्याने एका नोकराला बोलावून विचारले, हे सर्व काय चालले आहे?
तो नोकर त्याला म्हणाला, तुमचा भाऊ आला आहे. तो सुखरूप आला म्हणून तुमच्या वडिलांनी पुष्ट वासरू कापले आहे. मोठा मुलगा रागावला, त्याला आत जाण्याची इच्छा होईना. तेव्हा वडिलांनी येऊन त्याची समजूत काढली. परंतु त्याने वडिलांना उत्तर दिले, पहा, इतकी वर्षे मी तुमची सेवा केली आहे व कधीही तुमची आज्ञा मोडली नाही. मित्रांबरोबर आनंद करण्यासाठी तुम्ही मला कधी बकरीसुद्धा दिली नाही. ज्याने तुमची सर्व संपत्ती वेश्यांसाठी उधळली तो तुमचा मुलगा परत आला तेव्हा तुम्ही त्याच्यासाठी पुष्ट वासरू कापले. वडील त्याला म्हणाले, माझ्या मुला, तू नेहमीच माझ्याबरोबर आहेस आणि जे माझे आहे ते सर्व तुझे आहे. प्रेषितांची कृत्ये. पेत्र यरूशलेमच्या सभोवतालच्या गावामध्ये फिरला. लोद या गावामध्ये जे विश्वासणारे होते, त्यांना भेटला. लोद येथे त्याला ऐनेयास नावाचा माणूस आढळला. त्याच्या अंगातून वारे गेल्याने तो पंगू झाला होता व 8 वर्षे अंथरुणाला खिळून होता. पेत्र त्याला म्हणाला, ऐनेयास, येशू ख्रिस्त तुला बरे करीत आहे. उठ, आपले अंथरूण नीट कर. ऐनेयास ताबडतोब उभा राहिला. लोद येथे राहणाऱ्या सर्व लोकांनी आणि शारोनाच्या पठारावर राहणाऱ्यांनी त्याला पाहिले, तेव्हा ते सर्व प्रभूकडे वळले. स्तोत्रसंहिता. देवा, माझ्यावर दया कर, तुझ्या अतिशय प्रेमळ दयाळूपणाने आणि तुझ्या कृपेने माझी पापे पुसून टाक. देव, माझे अपराधीपण खरवडून घालवून टाक. माझी पापे धुवून टाक, मला पुन्हा स्वच्छ कर. देवा, माझ्यात पवित्र हृदय निर्माण कर. माझा आत्मा पुन्हा बलशाली कर. मला दूर लोटू नकोस आणि तुझा पवित्र आत्मा माझ्यातून काढून घेऊ नकोस. मी तुझ्या मदतीमुळे आनंदी झालो, मला पुन्हा तुझा आनंद दे. माझा आत्मा सबळ कर आणि तुझ्या आज्ञा पाळणारा कर. स्तोत्रसंहिता. वडील मुलांच्या बाबतीत जितके दयाळू असतात तितकाच दयाळू परमेश्वर त्याच्या भक्तांच्या बाबतीत असतो. परमेश्वराने त्याच्या भक्तांवर नेहमीच प्रेम केले आणि तो सदैव त्याच्या भक्तांवर प्रेम करीत राहणार आहे. देव त्यांच्या मुलांशी आणि मुलांच्या मुलांशी देखील चांगला वागणार आहे. करिंथकरांस.
ज्याप्रमाणे देवाने म्हटले आहे, मी त्यांच्याबरोबर राहीन आणि त्यांच्याबरोबर चालेन, मी त्यांचा देव होईन आणि ते माझे लोक होतील. म्हणून त्यांच्यामधून बाहेर या आणि स्वतःला त्यांच्यापासून वेगळे करा. प्रभू म्हणतो, अशुद्ध वस्तूला स्पर्श करू नका, आणि मी तुम्हाला स्वीकारीन. मी तुम्हाला पिता असा होईन, तुम्ही माझी मुले व कन्या व्हाल, असे सर्वसमर्थ प्रभू म्हणतो. स्तोत्रसंहिता. परमेश्वर तुझे प्रत्येक संकटापासून रक्षण करील. परमेश्वर तुझ्या आत्म्याचे रक्षण करील. परमेश्वरा तुला जाण्या येण्यात मदत करील. परमेश्वर तुला आता मदत करील आणि सदैव मदत करत राहील. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. वडील, शाश्वत जीवन, एक मन, दैवी तत्व, सामान्यतः देव म्हणतात. देहाचे कोणतेही संबंध येशूने मान्य केले नाहीत. तो म्हणाला, पृथ्वीवर कोणालाही तुमचा पिता म्हणू नका, कारण तुमचा पिता एकच आहे, जो स्वर्गात आहे. त्याने पुन्हा विचारले, माझी आई कोण आहे आणि माझे भाऊ कोण आहेत? याचा अर्थ तेच त्याच्या पित्याची इच्छा पूर्ण करतात. त्याने कोणत्याही पुरुषाला वडिलांच्या नावाने हाक मारल्याची आमच्याकडे नोंद नाही. त्याने आत्मा, देव, एकमेव निर्माता म्हणून ओळखले आणि म्हणून सर्वांचा पिता म्हणून ओळखले. विज्ञानात मनुष्य हा आत्म्याचा अपत्य आहे. सुंदर, चांगले आणि शुद्ध हे त्याचे वंश आहे. त्याचे मूळ, नश्वरांसारखे, क्रूर अंतःप्रेरणेमध्ये नाही किंवा बुद्धिमत्तेपर्यंत पोहोचण्यापूर्वी तो भौतिक परिस्थितीतून जात नाही. आत्मा हा त्याचा आदिम आणि अंतिम स्रोत आहे. देव त्याचा पिता आहे आणि जीवन हा त्याच्या अस्तित्वाचा नियम आहे. आपण अस्तित्व पवित्र केले पाहिजे, अज्ञात देवाला नाही ज्याची आपण अज्ञानाने उपासना करतो, परंतु शाश्वत निर्माता, सार्वकालिक पित्यासाठी. ज्या जीवनाला नश्वर भावना खराब करू शकत नाही किंवा नश्वर विश्वास नष्ट करू शकत नाही.
ख्रिश्चन धर्माचा इतिहास मनुष्याला त्याच्या स्वर्गीय पित्याने, सर्वशक्तिमान मनाने प्रदान केलेल्या सहाय्यक प्रभाव आणि संरक्षण शक्तीचे उदात्त पुरावे प्रदान करतो, जो मनुष्याला विश्वास आणि समज देतो ज्याद्वारे केवळ प्रलोभनापासूनच नव्हे तर शारीरिक दुःखापासून स्वतःचे रक्षण करावे. मनुष्याच्या बुद्धीला पापात समाधान मिळत नाही, कारण देवाने पापाची शिक्षा दिली आहे. कालच्या नेक्रोमन्सीने आजच्या मंत्रमुग्धता आणि संमोहनवादाची पूर्वछाया दाखवली. दारुड्याला असे वाटते की तो मद्यपानाचा आनंद घेतो, आणि जोपर्यंत त्याच्या शारीरिक सुखाची भावना उच्च अर्थाने प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही मद्यपी व्यक्तीला त्याचे वासना सोडू शकत नाही. मग तो त्याच्या कपांमधून वळतो, चकित स्वप्न पाहणारा जो विकृत भावनेच्या वेदनांमधून उठलेल्या इनक्युब्समधून जागा होतो. ज्याला चूक करायला आवडते, त्यात आनंद मिळवणे आणि परिणामांच्या भीतीनेच त्यापासून परावृत्त करणे, तो संयमी माणूस किंवा विश्वासार्ह धर्मवादी नाही. पदार्थाच्या कल्पित जीवनावरील विश्वासाचे तीक्ष्ण अनुभव, तसेच आपली निराशा आणि अखंड संकटे, थकलेल्या मुलांप्रमाणे आपल्याला दैवी प्रेमाच्या बाहूंकडे वळवतात. मग आपण दैवी विज्ञानात जीवन शिकू लागतो. दूध सोडण्याच्या या प्रक्रियेशिवाय, शोधून तुम्ही देव शोधू शकता का? स्वतःची चूक दूर करण्यापेक्षा सत्याची इच्छा करणे सोपे आहे. मनुष्य ख्रिश्चन विज्ञानाची समज शोधू शकतात. परंतु ते त्यांच्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय ख्रिश्चन विज्ञानातून तथ्ये मिळवू शकणार नाहीत. या कलहात सर्व प्रकारच्या चुका सोडण्याचा आणि चांगल्याशिवाय दुसरी कोणतीही जाणीव न ठेवण्याचा प्रयत्न असतो. प्रेमाच्या आरोग्यदायी शिक्षांद्वारे, आम्हाला नीतिमत्ता, शांती आणि शुद्धतेच्या दिशेने वाटचाल करण्यास मदत केली जाते, जे विज्ञानाच्या खुणा आहेत. सत्याची अनंत कार्ये पाहून, आपण थांबतो, देवाची वाट पहा. मग आपण पुढे ढकलतो, जोपर्यंत अमर्याद विचार प्रफुल्लित होत नाही आणि दैवी वैभवापर्यंत पोहोचण्यासाठी अपरिमित संकल्पनेला पंख मिळतात. आत्म-प्रेम धन शरीरापेक्षा अधिक अपारदर्शक आहे. धीर धरून देवाच्या आज्ञाधारकतेने, आपण प्रेमाच्या सार्वभौमिक विद्रावकासह विरघळण्यासाठी परिश्रम करूया, जो अविचल आहे. आत्म-इच्छा, आत्म-औचित्य आणि आत्म-प्रेम, जे अध्यात्माविरुद्ध युद्ध करते आणि पाप आणि नियम आहे.
दैवी मन ज्याने मनुष्याला बनवले ते स्वतःची प्रतिमा आणि समानता राखते. मानवी मन हे देवाच्या विरोधात आहे आणि सेंट पॉलने घोषित केल्याप्रमाणे ते थांबवले पाहिजे. जे खरोखर अस्तित्वात आहे ते दैवी मन आणि त्याची कल्पना आहे आणि या मनामध्ये संपूर्ण अस्तित्व सुसंवादी आणि शाश्वत आढळते. सरळ आणि अरुंद मार्ग म्हणजे ही वस्तुस्थिती पाहणे आणि मान्य करणे. या शक्तीला बळी पडणे आणि सत्याच्या नेतृत्वाचे अनुसरण करणे. देव सर्वस्व असल्यामुळे त्याच्या भिन्नतेला जागा नाही. देव, आत्मा, एकट्याने सर्व निर्माण केले आणि त्याला चांगले म्हटले. म्हणून वाईट, चांगल्याच्या विरुद्ध असणे, अवास्तव आहे आणि ते देवाचे उत्पादन असू शकत नाही. विज्ञान वाईटाची अवास्तविकता दर्शविते. या वस्तुस्थितीपासून पापी व्यक्तीला कोणतेही प्रोत्साहन मिळू शकत नाही. कारण पापी पापाची वास्तविकता बनवेल, जे अवास्तव आहे ते वास्तविक बनवेल आणि अशा प्रकारे, क्रोधाच्या दिवसाविरुद्ध क्रोध तयार करेल. तो स्वतःच्या विरुद्ध षड्यंत्रात सामील होत आहे. ज्या भयंकर अवास्तविकतेने त्याची फसवणूक झाली आहे त्याबद्दल त्याच्या स्वतःच्या जागृत होण्याच्या विरोधात. केवळ तेच, जे पापाचा पश्चात्ताप करतात आणि अवास्तविक गोष्टींचा त्याग करतात, त्यांना वाईटाची अवास्तवता पूर्णपणे समजू शकते. वाईटात शाश्वत आनंद नाही हे समजून घेऊन आणि विज्ञानानुसार चांगल्या गोष्टींबद्दल आपुलकी प्राप्त करून सुधारणे येते, जे दैवी मन असताना, सुख किंवा वेदना, भूक किंवा उत्कटता या दोन्हीपैकी काहीही असू शकत नाही हे अमर सत्य प्रकट करते. सुख, वेदना किंवा भीती या खोट्या समजुती आणि मानवी मनातील सर्व पापी भूक नष्ट करू शकतात आणि करू शकतात. केवळ आत्म्याचे वर्चस्व मान्य करून, जे पदार्थाचे दावे रद्द करते, की नश्वरांना नश्वरता सोडता येते आणि अविघटनशील आध्यात्मिक दुवा शोधता येतो जो मनुष्याला त्याच्या निर्मात्यापासून अविभाज्य असलेल्या दैवी प्रतिमेमध्ये कायमचे स्थापित करतो. मग मनुष्य त्याच्या प्रतिरूपात, पित्यासारखा परिपूर्ण, जीवनात अविनाशी, ख्रिस्तबरोबर देवामध्ये लपलेला, सापडेल, दैवी प्रेमात सत्यासह, जिथे मानवी संवेदनेने मनुष्याला पाहिले नाही. देव हे जीवन किंवा बुद्धिमत्ता आहे, जे प्राण्यांचे तसेच माणसांचे व्यक्तिमत्व आणि ओळख बनवते आणि संरक्षित करते.
आमचे पिता जे स्वर्गात आहेत. आमचे पिता, माता देव, सर्व सुसंवादी. आणि देव आपल्याला परीक्षेत नेत नाही, परंतु पाप, रोग आणि मृत्यूपासून वाचवतो. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून 3 दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीस उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदार पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.